एकदा एका शेतात एक छोटी कोंबडी राहत होती. तिला पाच गोड गोड पिले होती. ती रोज सकाळी आपल्या पिलांना घेऊन शेतात दाणे टिपायला जायची. कोंबडी आपल्या पिलांना नेहमी सांगायची, माझ्या गोड पिलांनो, रस्त्यावरून चालताना नेहमी माझ्या मागे चला, एकटीकटी फिरू नका. एके दिवशी शेतात खूप दाणे पडले होते. पिलं आनंदाने खायला लागली. पण त्या पिलांपैकी एक छोटं पिलू जरा खोडकर होतं. ते आईचं ऐकून न घेता दूर दूर जाऊ लागलं. तेवढ्यात तिकडून एक मोठं घुबड खाली झेपावलं. घुबड पिलाला पकडणार इतक्यात कोंबडीने जोरात कुक्कड कुक्कड करून पंख फडफडवले आणि त्या घुबडावर झेपावली. घुबड घाबरून उडून गेलं. कोंबडीने पिलाला आपल्याजवळ घेतलं आणि म्हणाली, बाळा, आईचं ऐकणं नेहमी चांगलं असतं. आई नेहमी आपल्या मुलांचं रक्षण करते. त्या दिवसानंतर सगळ्या पिलांनी ठरवलं, आम्ही आईचं ऐकू आणि तिच्या मागेच चालू.